शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख हरीश इंगवले यांच्या वतीनं नेरूळ सेक्टर चार मधील नेताजी पालकर मैदानात फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये नेरूळ, जुईनगर या परिसरातील विविध फुटबॉल संघांनी सहभाग नोंदवत ही स्पर्धा यशस्वी केली. स्पर्धेचे उद्घाटन उपशहर प्रमुख श्री शिवाजीराव शिंदे व उपशहर संघटिका श्रीमती रेश्मा वेंगुर्लेकर यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे विजेतेपद अभिनय इलेव्हन संघाने पटकावले, तर उपविजेतेपद स्ट्रीट स्टार या संघाने पटकावले. तसंच बेस्ट गोलकीपर, बेस्ट प्लेयर व बेस्ट डिफेंडर ही बक्षिसं देखील देण्यात आली. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उपजिल्हा प्रमुख श्री संतोष घोसाळकर यांच्या हस्ते पार पडला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी फुटबॉल प्रशिक्षक अभिनय सिंग आणि जय चौहान यांनी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेला शिवसैनिक, पदाधिकारी, रहिवाशी व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे श्री संतोष घोसाळकर यांनी सर्व खेळाडूंना मोलाचे मार्गदर्शन केले, तर श्री शिवाजीराव शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.
आज अ, खरोखरच अ, सर्वांचा कौतुक करण्यासारखा दिवस आहे आणि हरीशजी इंगवले आणि आपल्या शिंदे साहेबांचं नक्की अभिनंदन केलं पाहिजे, कारण आज अ, उद्या उद्धव साहेब पक्षप्रमुख, आमचे शिवसेना पक्षप्रमुख यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं की आज आपण लहान मुलांना किंवा मोठ्या मुलांना कसे इन्क्रीज करता येईल, ह्या विभागामध्ये कसे क्रिकेटचे अ, अ, फुटबॉलचे अ, मुलं तयार होतील, स्पर्धा कशी स्पर्धा कशी घेता येईल, ह्या पद्धतीने त्यांनी एक चांगलं आयोजन केलं आणि खरोखरच ह्या विभागासाठी एक चांगला मॅसेज त्यांनी दिलेला आहे.
या संपूर्ण अ, आठवड्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या प्रभागामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. या सेक्टर चारच्या प्रभागामध्ये येथील विभाग प्रमुख हरीशजी इंगवले यांनी या ठिकाणी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि त्याला उत्कृष्ट चांगला प्रतिसाद मिळाला आणि अ, अनेक आम्ही अ, उपक्रम या ठिकाणी राबवले होते, पण फुटबॉल हा उपक्रम यावेळेस पहिल्यांदाच राबवला आणि त्याला एवढा चांगला प्रतिसाद मिळाला आणि या स्पर्धेला अ, ज्या पद्धतीनं चांगलं नियोजन करण्यात आलेलं होतं त्या पद्धतीनं प्लेयर लोकांनी सुद्धा एक चांगलं पार्टिसिपेंट केलेलं आणि आमच्या एक सेक्टर चारच्या मुलांसाठी एक चांगला मेसेज गेलेला आहे आणि त्या मुलांनाही आता पुढच्या वर्षी आम्ही जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये फुटबॉलचे सामने या ठिकाणी आयोजित करू अशी या म- बाकीच्या लोक मुलांना, प्लेयर लोकांना प्रेरणा मिळालेली आहे आणि याबद्दल खरोखरच अ, मुलांचं आणि आयोजक आमचे हरीश इंगवले यांचं कौतुक केलं पाहिजे आणि खरोखर असे अ, चांगले उपक्रम त्यांच्या हातून घडत राहतील आणि आम्ही त्यांना अ, चांगलं सहकार्य करू, चांगलं मार्गदर्शन करू अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा उद्या सत्तावीस जुलै वाढदिवसानिमित्त ह्या पूर्ण आठवड्यात आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. इथे आम्ही पण केलेलं आहे, तसंच पूर्ण महाराष्ट्रभर ह्या प्र वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. आज आम्ही इथे फुटबॉल स्पर्धा घेतली आहे. उद्या सानपाडा येथे महा रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे पूर्ण नवी मुंबई लेवलवर. त्यानंतर अजूनही इतर कार्यक्रम पुढच्या आठवड्यात आम्ही घेणार आहोत. त्यापैकी एक जनसेवेतून जनसंपर्क अभियान यामार्फत आम्ही प्रत्येक सोसायटीच्या मॅनेजिंग कमिटीला भेटणार आहोत आणि तिथे आम्ही त्यांच्या काही समस्या असतील त्या जाणून घेऊन आम्ही त्यांना एक निवेदन देऊन त्यांना एक आवाहन करणार आहोत की तुमच्या काही समस्या असतील तर आम्हाला संपर्क करावा. तसेच काही गरजू विद्यार्थ्यांना आम्ही परत एकदा मोफत वह्या वाटप करणार आहोत. काही इथले सुरक्षा रक्षक जे असतात सोसायटीमधील त्यांच्यासाठी आम्ही छत्री वाटप करणार आहोत. तसेच इथे विविध स्कूल्समध्ये जाऊन, शाळेमध्ये जाऊन नाद उपचार म्हणजे ध्वनीवर योग अभ्यास ह्याचंही प्रशिक्षण देणार आहोत. असे विविध कार्यक्रम ह्या सेवा आठवडा जनसेवा अभियान ह्या अंतर्गत आम्ही उद्धव साहेब उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करणार आहोत. त्यातलाच एक आज फुटबॉल स्पर्धा संपन्न झाली. खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मुलांनी सुरक्षित व चांगल्या प्रकारे ह्यामध्ये भाग घेऊन आम्हाला ही स्पर्धा यशस्वी करण्यात यश लाभले. सर्वांचे मनपूर्वक आभार, मान्यवरांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.